नारळबाग म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते विहंगमय अशा कोकणातलं. मात्र थेट मराठवाड्यात हिंगोली जिल्ह्यातल्या डोंगरकडा इथं नयनरम्य नारळबाग फुलवली आहे ती प्रयोगशील शेतकरी त्र्यंबक कुलकर्णी यांनी. पाहुयात त्र्यंबक कुलकर्णी यांच्या अनोख्या प्रयोगाविषयी.
हिंगोली जिल्ह्यातल्या डोंगरकडा इथले उच्चशिक्षित प्रयोगशील शेतकरी त्र्यंबक कुलकर्णी यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत नारळ बागेच्या उत्पन्नातून आपली आणि कुटुंबाची प्रगती साधली आहे. त्यांनी आपल्या 29 एकर शेतीपैकी 7 एकर शेतीमध्ये नारळबाग फुलवली. त्यातून ते चांगलं उत्पन्न घेत आहेत. सोबतच नारळाच्या कल्परसाद्वारे मधुमेहींसाठी उपयुक्त असणाऱ्या साखरेचंही उत्पादन त्यांनी सुरू केलं आहे. सुरुवातीला पारंपरिक पद्धतीनं शेती करीत ऊस, केळी, कापूस अशी पिकं ते घेत असत. मात्र मराठवाड्यातल्या बदलत्या हवामानामुळे तसंच नैसर्गिक आपत्तीमुळे अपेक्षेप्रमाणे उत्पादन मिळत नव्हतं. अनेकदा उत्पादनापेक्षा लागवड खर्च जास्त होऊन उत्पन्न कमी होत असे. याला पर्याय म्हणून कुलकर्णी यांनी गोवा इथं जाऊन नारळ बागेचा अभ्यास केला आणि आपणही अशी बाग तयार करावी असं त्यांच्या मनानं घेतलं.
सुरुवातीला लागवड केल्यानंतर 3-3.5 वर्षानंतर नारळाला माझ्या फलधारणा सुरू झाली. एका वर्षाला 30 ते 40 नारळ लागले. त्याच्या पुढच्या वर्षी मग 100 नारळ लागले. आता माझ्या बागेला 10 वर्ष होऊन गेलेत, तर माझ्या नारळाला आता साधारण 225 नारळ लागतात. पण एवढंच करून न थांबता मी ह्यात व्हॅल्यू ॲडिशन करावं या हेतूने नारळापासून निघणारा कल्परस, की जो अतिशय नारळ पाण्यापेक्षा 10 पट न्यूट्रिशन व्हॅल्यू जास्त असलेला कल्परस काढतो आहे. त्या कल्परसापासूनच कोकोनट शुगर पण बनवतो, की ही कोकोनट शुगर जिचा GI ग्लायमॅक्स इंडेक्स फक्त 35 असल्यामुळे डायबेटिक पेशंटला सुद्धा ही शुगर चालते.
हिंगोली जिल्ह्यातले शेतकरी प्रामुख्यानं केळी, हळद, सोयाबीन, हरभरा सोबतच अनेक फळबागा लावून पिकं घेत असतात. मात्र या फळबागांना वर्षातून दोनदाच पिकं येतात. यामुळे या पारंपरिक पिकांसोबतच कुलकर्णी यांनी नाविन्यपूर्ण अशी नारळबाग फुलवली. याला जोड म्हणून नारळाच्या कल्परसापासून साखरेचं उत्पादन घेण्याचा प्रयोग देखील त्यांनी आता सुरू केला आहे. त्यालाही नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. महाराष्ट्रासह शेजारच्या तेलंगणा, कर्नाटक आदी भागातून नागरिक, पर्यटक ही नारळबाग पाहण्यासाठी गर्दी करत आहेत.
रोजच्या धकाधकीच्या जीवनातनं एक विरंगुळा म्हणून आज आम्ही इथे आलेलो आहोत. हे एक छानसं असं एक दिवस आपण घालवू शकू असं एक पर्यटन स्थळ आहे. आमच्या या भागामध्ये नारळाची झाडं ही क्वचितच पाहायला मिळतात. इथे आल्याबरोबर तर अगदी कोकणाचा फील आला. खूप सारी नारळाची झाडं, थंड आल्हाददायक हवा आणि नारळ पाण्याने स्वागत. ह्याच्यामुळे अगदी कोकणात येऊन पोचल्यासारखं वाटलं आणि खूप छान वाटलं. हा एक जीवनातला एक छोटासा विरंगुळा खूप आवडून गेला.
बाहेर 42 ते 43 डिग्री असं ऊन कडकडीत असताना इथे आम्ही या नारळाच्या शेतीमध्ये जेव्हा आलोत तर या ठिकाणी अजिबात आम्हाला कुठलंच असं जाणवलं नाही की 42-43 डिग्री असं ऊन आहे. इथं अगदी थंड आल्हाददायक अशी छान हवा चालते आणि अगदी कुठेही ऊन नाही आहे, असं थंडगार वातावरण इथं जाणवलेलं आहे. तर सर्वांनी इथं यावं आणि याचा आनंद घ्यावा.
कुलकर्णी यांची ही नारळबाग आता 10 वर्षांची असून यातून एकरी 3 लाखांपेक्षा अधिकचं उत्पन्न मिळतंय. तर या संपूर्ण बागेतून वर्षाकाठी जवळपास 20 लाख रुपयांचं उत्पन्न मिळत आहे. नारळ बागेतून नारळ विक्रीसह नारळ फुलांपासून ते कल्परस, आईस्क्रीम यासारखे विविध उत्पादनांची निर्मिती करतात. परिस्थितीपुढे खचून न जाता नवनवीन प्रयोग करून उत्पन्न मिळवण्याचा मार्गच त्यांनी मराठवाड्यातील शेतकऱ्यांसमोर उलगडला आहे. हिंगोलीहून दूरदर्शन बातम्यांसाठी अरुणा होकर्णे.